नमस्कार, मी अवंती पडवळ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूबच्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. मी पण मस्त मजेत. चला तर मग आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे प्रॉन्स राईसची रेसिपी. मी कशी बनवते तुम्हालाही दाखवणार आहे. तर पाहूया कशी बनवायची आपल्याला प्रॉन्स राईस. तर मी आज तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण बनवणार आहोत कोळंबी बिर्याणी म्हणा किंवा कोळंबी राईस म्हणा किंवा प्रॉन्स राईस, जे तुम्हाला आवडेल ते बोलू शकता. इथे मी घेतलेली आहे 1 किलो कोळंबी. 1 किलो म्हणजे ती न सोललेली 1 किलो होती, सोलल्यानंतर ती अर्धा किलो झालेली आहे. त्यानंतर इथे अर्धा किलोला थोडेसे जास्त मी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ मी भिजवण्यासाठी ठेवलेले आहेत. अर्धा तास आपण तांदूळ भिजू देणार आहोत. कोळंबी पण मॅरिनेट करून आपल्याला अर्धा तास ठेवायची आहे. तर मॅरिनेट करण्यासाठी काय काय आपल्याला यूज करायचं आहे, तर पहिले आपल्याला लिंबू घेतलंय मी. लिंबू आपण कोळंबीवरती असं पिळून घेणार आहोत. कोळंबी मी स्वच्छ धुवून सुकवून घेतलेली आहे थोडीशी, पाहू शकता तुम्ही, स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी कोळंबी. त्यामध्ये लिंबू पिळून घेतेय. पहिलं तर आपण लिंबू पिळून घेतोय. त्यानंतर इथे मी मॅरिनेट करण्यासाठी काही मसाले घेतलेले आहेत. त्यामध्ये हळद आहे, मीठ आहे, धना पावडर आहे, गरम मसाला किंवा बिर्याणी मसाला वापरू शकता आणि लाल तिखट आहे. हे सर्व आपण कोळंबीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. आणि आता हे सगळं मसाले आपल्याला कोळंबीमध्ये मिक्स करून त्याला मॅरिनेट करण्यासाठी अर्धा तास ठेवून द्यायचे. अशा पद्धतीने तुम्ही मिक्स करून घ्या मसाले कोळंबीमध्ये चांगले. तर पाहू शकता आपल्या सगळ्या कोळंबीला मी हे सगळे मसाले चांगले हाताने लावून मिक्स करून घेतलेले आहे. आता हे आपण अर्धा तास झाकून ठेवणार आहोत आणि तांदूळ आपण अर्धा तास भिजू देणार आहोत. हे जोपर्यंत आपलं कोळंबी मॅरिनेट होतीये तोपर्यंत मी पुढची तयारी करणार आहे. जे कांदा वगैरे टोमॅटो वगैरे जे लागतो त्या सगळ्याची मी तयारी करणार आहे. दाखवते तुम्हाला मी आता पुढे आपल्याला काय काय करायचंय. ही आपली पहिली स्टेप आहे, तर ही सगळ्यांनी करून घ्यायची आहे. चला तर मग प्रॉन्स राईससाठी आपली पुढची स्टेप आहे की आपण एक हिरवं वाटण तयार करून घेणार आहोत. ह्याच्यासाठी मी घेतलेलं आहे ओलं खोबरं, अद्रक, हिरवी मिरची, लसूण, पुदिना आणि कोथिंबीर. हे सगळं मी मिक्सरमध्ये टाकून याचं वाटण करून घेणार आहे. चला तर मग तुम्ही पाहत आहात मी आता पातेलं गॅसवर गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. बिर्याणीची तयारी सगळी झालेली आहे. हिरवं वाटण पण आपलं हे पाहू शकता, वाटण आपलं तयार आहे. हे वाटण आपल्याला नंतर टाकायचे. सुरुवातीला मी पातेलं गरम करून त्याच्यामध्ये तेल गरम करून घेतलंय. त्यामध्ये आपल्याला हा चिरून घेतलेला मी कांदा आहे, तो कांदा चांगला आपल्याला परतवून घ्यायचा आहे गोल्डन होईपर्यंत. तेलामध्ये सुरुवातीला आपण कांदा आणि हे थोडेसे मसाले घेतलेले आहेत, जिरा, तमालपत्र वगैरे, गरम मसाला, खडा मसाला आहे, कांदा आणि हे मसाले हे आपण कांदा गोल्डन होईपर्यंत पहिल्यांदा परतवून घेणार आहोत.
तर इथे पाहू शकता आपला हा जो कांदा आहे तो छान गोल्डन होईपर्यंत मी परतवून घेतलेला आहे. कांदा परतल्यानंतर यामध्ये जे आपण हिरवं वाटण तयार करून घेतलं होतं ते मी याच्यामध्ये टाकत आहे. सुरुवातीला हे आपलं ताजं वाटण आहे, ज्याच्यामध्ये आपण खोबरं, आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि पुदिना हे सर्व आपण टाकलेलं आहे. पाहू शकता हे सर्व वाटण ह्याच्यामध्ये आपण परतवून घेणार आहोत कांद्यानंतर. चालू राहू. हे सर्व कांद्यानंतर आपण तेलामध्ये तेल सुटेपर्यंत हे वाटण परतवून घेणार आहोत. थोडंसं 1-2 मिनटं हे हिरवं वाटण चांगलं तेलामध्ये परतवून घेतल्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत बारीक चिरून घेतलेला टोमॅटो. टोमॅटो पण आपण थोडा परतू देणार आहोत आणि याच्याचमध्ये आपण मसाले टाकून घेणार आहोत. मसाले आपण कोळंबीमध्ये टाकलेले आहेत, त्यामुळे मी जास्त कुठले मसाले नाही यूज करत, फक्त थोडीशी हळद, मीठ आणि बिर्याणी मसाला आहे हा, तो पण आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. पुदिना आहे, पुदिना पण आपण याच्यामध्ये टाकणार आहोत आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर पण आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. हे सगळं एकसाथ आपण छान परतून घेणार आहोत. कोळंबीमध्ये पण मी मीठ आपण टाकलेलं आहे मीठ, त्यामुळे याच्यामध्ये मीठ टाकताना थोडं तुम्ही ते अंदाजाने टाका की दोन्ही मिळून आपलं खारट वगैरे नाही झालं पाहिजे. तर इथे पाहू शकता इथे टोमॅटो वगैरे हे सगळं छान परतल्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण मॅरिनेट करून ठेवलेली आपली कोळंबी, ही तुम्ही पाहत आहात. आता ही कोळंबी पण मी ह्याच्यामध्ये टाकून परतणार आहे. तर तुम्ही इथे पाहत आहात कोळंबी थोडीशी परतवून घेतल्यानंतर आता आपल्याला आपण जेवढे तांदूळ घेतलेले आहेत ते तांदूळ आणि कोळंबी हे शिजण्यासाठी जेवढं पाणी लागणार आहे तेवढं पाणी आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. हे वाटणाचं पाणी आहे. त्यानंतर कोळंबी पण आपण ह्याच्यामध्ये मॅरिनेट करून ठेवलेली म्हणून मी त्यात पाणी घेतलेलं. तर तांदूळ जेवढे असतील तुमचे त्या हिशोबाने तुम्हाला पाणी टाकायचं आहे. तांदूळ माझे अर्धा किलोपेक्षा जास्त आहेत, त्याच्यामुळे मी हा कमीत कमी एक बाउल तरी मला हे पाणी पूर्ण लागणार आहे.
जेवढं तुमचं तांदूळ शिजण्यासाठी लागणार आहे तेवढं पाणी तुम्हाला ह्याच्यामध्ये ॲड करायचं. अगदी सुरुवातीलाच खूप जास्त पाणी नाही टाकलं तरी चालेल, जसं कमी वाटलं तर तुम्ही नंतर पण पाणी थोडंसं टाकू शकता. आता मी काही पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकून घेतल्यानंतर आपण जे अर्धा तास तांदूळ भिजत ठेवले होते ते तांदूळ पण आपण आता ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता मी तांदळाला जेवढं हवं आहे तेवढं पाणी टाकलंय आणि तांदूळ पण ह्याच्याचमध्ये टाकलेला आहे. तर आता ही आपण एक 5 ते 7 मिनिटं चांगलं आपण शिजू देणार आहोत, झाकण ठेवून शिजवणार आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही आपली बिर्याणी 7 ते 10 मिनिटं शिजवल्यानंतर रेडी आहे, मस्त अशी तयार आहे, पाहू शकता. हे पहा, आपले प्रॉन्स पण इथे शिजलेले आहेत. कसं ओळखायचं? तांदूळ तर आपण हात लावून चेक करू शकतो की बाबा आपला तांदूळ शिजलाय की नाही, तांदूळ पण शिजलेला आहे. आणि प्रॉन्स हे पूर्ण असे गोल आकारामध्ये कन्वर्ट झाले ना की समजायचं की आपले प्रॉन्स हे शिजून तयार आहेत. पाहू शकता इथे पूर्ण गोल आकारामध्ये आपले प्रॉन्स झालेले आहेत, म्हणजे आपले इथे प्रॉन्स पण शिजून रेडी आहेत. तर अशा पद्धतीने आपली ही प्रॉन्स बिर्याणी तयार झालेली आहे. खूप सोपी आहे, तुम्ही या पद्धतीने बनवू शकता, बनवून ट्राय करा, नक्कीच आवडेल तुम्हालाही. पाहू शकता इथे बिर्याणी आपली तयार आहे.